तुमची चांगली सवय तुम्हाला श्रीमंत बनवू शकते. होय, तुमची चांगली सवय तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्य मिळवून देईल. पहिल्यांदा आवड आणि गरज यातला फरक ओळखा. तुम्हाला खरोखरच काय आवश्यक आहे आणि तुम्हाला काय आवडते ह्याच्यातला फरक करा. गरजेनुसार खर्च करा आणि आवडीनिवडीसाठी बजेट ठरवा. दोन, आवडत्या गोष्टींवरती खर्च करण्यासाठी बजेट ठरवा. तुमच्या उत्पन्नाचा काही भाग आवडीनिवडीसाठी राखून ठेवा. यामुळे तुम्हाला कर्ज घ्यायची गरज पडणार नाही. तिसरं, खर्च करण्यासाठी कर्ज घेण्यापासून लांब राहा. तुमच्या आवडीनिवडीसाठी कर्ज घेणं टाळा. कर्जामुळे तुमचं आर्थिक स्वातंत्र्य धोक्यात येऊ शकतं. चौथं, आवडत्या गोष्टींसाठी बचत करा आणि गुंतवणूक करा. तुमच्या आवडीनिवडीसाठी बचत आणि गुंतवणूक केल्यामुळे तुमच्याकडे पुरेसा पैसा जमा होईल. आजच तुमच्या चांगल्या सवयीचा पाया घाला आणि उज्ज्वल भविष्याची वाटचाल करा. फॉलो अँड सबस्क्राईब मी. तुम्हाला माहितीच आहे की हा व्हिडिओ कोणाबरोबर शेअर करायचा आहे.